नमस्कार मित्रांनो, MAHAVITRAN व MAHAPARESHAN विद्युत सहाय्यक परीक्षेसंबंधित अतिशय महत्त्वाचे असे काही प्रश्न आज आपण बघणार आहे. तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, ISIनुसार घोषित व्होल्टेज 240 व्होल्ट असल्यास किमान परवानगीयोग्य सिंगल फेज वर्किंग व्होल्टेज किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 228 व्होल्ट. दुसरा प्रश्न आहे, विजेच्या एका स्तंभाने इलेक्ट्रोलाइटपासून मुक्त झालेल्या पदार्थाचे वस्तुमान हे कोणते शब्द आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे इलेक्ट्रोकेमिकल इक्विव्हॅलंट. तिसरा प्रश्न आहे मित्रांनो, UPSचे पूर्ण रूप काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे अनइंटरप्टेड पॉवर सप्लाय. चौथा प्रश्न आहे, which is frequency converter? वारंवारता हे कन्व्हर्टर कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो सायक्लो कन्व्हर्टर्स. पाचवा प्रश्न आहे, PWMचे पूर्ण रूप काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पल्स विड्थ मॉड्युलेशन. सहावा प्रश्न आहे मित्रांनो, ऑफलाईन UPSपेक्षा ऑनलाईन UPSचा काय फायदा आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे free from change over and transition problems. सातवा प्रश्न आहे, स्थिर आउटपुट व्होल्टेज तयार करण्यासाठी स्वयंचलित व्होल्टेज स्टॅबिलायझरमध्ये कोणते इलेक्ट्रॉनिक सर्किट वापरले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो फीडबॅक सर्किट. आठवा प्रश्न आहे, स्वयंचलित व्होल्टेज स्टॅबिलायझरसाठी कोणते फीडबॅक नेटवर्क वापरले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे व्होल्टेज डिवायडर नेटवर्क. नववा प्रश्न आहे, कोणते विद्युत उपकरण स्टेप्ड व्होल्टेज स्टॅबिलायझरमध्ये व्होल्टेज कार्यान्वित करत आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑटोस्टॅट. दहावा प्रश्न आहे, डिस्चार्ज झालेल्या सेल अंतर्गत प्रतिकारशक्तीवर काय परिणाम होतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे वाढ होते. 11वा प्रश्न आहे मित्रांनो, व्होल्टेज आणि ॲम्पियर तास मोजा. जर 1.5 व्होल्ट आणि 8 AH असे रेट केलेले 4 सेल समांतर असतील तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1.5 व्होल्ट आणि 32 AH.
12वा प्रश्न आहे मित्रांनो, स्वयंचलित स्टेप्ड व्होल्टेज स्टॅबिलायझरचा वापर कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, टेलिव्हिजन. 13वा प्रश्न आहे, पॅनल बोर्डमध्ये कोणते उपकरण ओव्हरलोड आणि शॉर्ट सर्किटपासून संरक्षण करते? या प्रश्नाचं उत्तर आहे मिनिचर सर्किट ब्रेकर, ज्यालाच आपण MCB म्हणतो. 14वा प्रश्न आहे, ॲक्च्युएटरसह कोणता स्विच मशीन किंवा वस्तूच्या काही भागाच्या गतीने चालवला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे लिमिट स्विच. 15वा प्रश्न आहे, बंद लोड स्थितीत कोणता स्विच ऑपरेट केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे आयसोलेट स्विच. 16वा प्रश्न आहे, पॅनल बोर्डमध्ये दोन स्वतंत्र अर्थिंग देण्याचे कारण काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, एका अर्थिंगमध्ये बिघाड झाल्यास एक अर्थिंग सुनिश्चित काम करेल. 17वा प्रश्न आहे, कोणते सर्किट लिमिट स्विचेस वापरले जातात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, लिफ्ट सर्किट्स. 18वा प्रश्न आहे, कॉन्टॅक्टरमधील कंट्रोल सर्किट व्होल्टेज आणि पॉवर कसे निवडायचे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, नो व्होल्ट कॉईल रेटिंगनुसार. 19वा प्रश्न आहे, संपर्ककर्ता निवडण्यासाठी कोणते निकष आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, पुरवठा व्होल्टेज आणि लोड. 20वा प्रश्न आहे मित्रांनो, स्क्रू न वापरता पॅनल बोर्डमध्ये MCB OLR लावण्यासाठी कोणती ॲक्सेसरीज वापरली जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे DIN rail. 21वा प्रश्न आहे, कोणत्या प्रकारचे उपकरण मोटर्सना पॅनल बोर्डमध्ये जास्त गरम होण्यापासून आणि ओव्हरलोडिंगपासून संरक्षण करते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे थर्मल रिले. 22वा प्रश्न आहे, नियंत्रण पॅनलमधील जी चॅनलचा वापर काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे टर्मिनल कनेक्टर निश्चित करण्यासाठी. 23वा प्रश्न आहे, कंट्रोल पॅनल वायरिंगमध्ये लिमिट स्विचचे कार्य काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, कोणत्याही मशीनच्या अंतरावरील हालचाली नियंत्रित करणे.
24वा प्रश्न आहे मित्रांनो, AC resistive आणि इंडक्टिव्ह लोड सुरू करण्यासाठी आणि थांबवण्यासाठी कॉन्टॅक्टरचा मानक ड्युटी सायकल कोड कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो AC 2. 25वा प्रश्न आहे मित्रांनो, automatic star delta starter operate करण्यासाठी कॉन्टॅक्टर्सचे योग्य अनुक्रम ऑपरेशन कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे star main timer delta. Thank you.